हा अगं, सादळली आहे.
माचीस ना?
हो.
तिच्या ड्रॉ मध्ये ठेवायला पाहिजे ती हवेने सादळायची.
हा. सादळली ती, होईच ना, किती वेळ होईच.
आत्या काय चार.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज दुसरी माळ आणि आजचा रंग आहे लाल आणि मी तयार झालेली आहे, निघाली आहे आता देवीची साडी म्हणजे देवीचा साज शृंगार तयार करायला. आजच्या लाल रंगाची साडी नेसवायची आहे आणि त्याच्यावर वेगळी ज्वेलरी. हे दरवर्षीप्रमाणेच म्हणजे प्रत्येक साडीवर वेगवेगळा साज शृंगार असतो, तर त्या पद्धतीने. आणि मग आता निघाली आहे, बाकीच्या काही आहेत त्या पुढे गेलेल्या आहेत, ताई येत आहेत म्हणून मी थांबलेली आहे. ताई आल्या की लगेचच निघते आणि मग बघूयात आजचा आपल्या देवीचा साज शृंगार आणि लाल रंगाच्या साडीमध्ये आपली देवी कशी दिसते ते. आले व्हिडिओ. पुढं घे पुढं, मग ते राहणार नाही का, पडायची नाही ना? मग खड्यांच्या मागून घ्यावा लागेल. हा, अशी वर्ण नुसती ठेवा. एक खडा निघाला.
हा अगं, सादळली आहे.
माचीस ना?
हो.
तिच्या ड्रॉ मध्ये ठेवायला पाहिजे ती हवेने सादळायची.
हा. सादळली ती, होईच ना, किती वेळ होईच.
आत्या काय चार.
आत्ताच आरतीवरून आलेली आहे आणि दरवाजा उघडला की लगेच पायात यायचं, आम्हाला सवयच आहे. आणि असं थोडंसं घ्यावं लागतं, थोडासा लाड करावा लागतो है ना, आमच्या बबडीचे लाड करावा लागतो, आमच्या सोनाबाबाचे लाड करावा लागतो. <laughs> तर आली आहे आरतीवरून. सकाळी 6 वाजता बरोबर आरती असते, म्हणजे 6 वाजता चालू होते आणि त्याच्या आधीच म्हणजे 5, 5:15ला जावं लागतं. त्याच्यामुळे मग 4 वाजताच उठून मग सगळं आवरावं लागतं. तर आता पूर्ण छान देवी आपली तयार झालेली आहे, लाल कलरची साडी आणि पूर्ण साजशृंगार आणि खूप छान दिसते. तुम्हाला कशी वाटली मूर्ती? म्हणजे आजचा जो देवीचा आपण म्हणूयात लुक, <laughs> मेकअप आर्टिस्ट आहे ना म्हणून आजचा जो देवीचा लुक आहे तो तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला आता उतरायचं आहे आम्हाला खाली. <laughs> आता डबा आहे, आशूला जायचं आहे कॉलेजला, त्याच्यामुळे आता उरकायचं आहे. तर चला, कणिक मळून गेली होती, आता पटकन भाजी घालते आणि चपाती करून घेते, म्हणजेच थोडक्यात स्वयंपाक आवरून घेते, नंतर बघूयात. नाही.
तर मंडळी चला निघाली आहे सातारला आणि विनोद आहेत बरोबर भाचा आणि दोघे निघालो आहोत. तर त्यांचं किरकोळ काम आहे आणि मलाही माझं साहित्य आणायचं आहे, त्यासाठी मग निघाली आहे. तर चला जाऊन पटकन घेऊन येते, कारण पाऊस खूप आहे त्याच्यामुळे म्हणजे आपलीच गाडी घ्यायची होती, पण नेमकं त्यांचं काम आहे, त्यांना कॉल केला तर जाऊयात बोलले, म्हणून मग नेमकं हे झालं. कामात काम होऊन जातं आहे, त्यांचंही काम होऊन जातं आहे, माझंही काम होऊन जातं आहे, म्हणून मग आता निघाली आहे. तर जे आपल्याला थोडंसं मेकअपचं साहित्य घ्यायचं होतं, म्हणजे जे सरांना सांगितलेलं ते सरांकडून थोडंसं घ्यायचं होतं आणि थोडंसं रेंटल हाऊसमध्ये पण जायचं होतं. तर बघूयात रेंटल हाऊसमध्ये जायचं कारण ते तुम्हाला उद्या कळेलच, तर त्यासाठी निघाली आहे. तर बघूयात पटकन येते जाऊन. एक तर पावसाचं वातावरण आहे, येऊन परत थोडासा आरामही झाला पाहिजे, कारण 4 वाजता उठायला लागतं, मग पुन्हा संध्याकाळी जागायला लागतं, वेळ होतो, 12:30 12, 12:30 होतातच, म्हणजे गरबा वगैरे होऊन आरामाला यायला, त्याच्यामुळे मग दुपारचं थोडासा आराम करणं पण गरजेचं आहे. तर चला निघाले आता सातारला, पटकन जाऊन येते आणि मग आल्यानंतर तुम्हाला मी म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे मी नक्की काय काय घेतलेलं आहे आणि काय कसं, म्हणजे ते सगळ्याच गोष्टी शेअर करणार आहे. तर जाऊन येते आता सातारला. सातारहून आलेली आहे आणि आता तुम्ही ते बघू शकता आशू आणि सई आलेली आहे आणि आम्ही आता निघालो आहोत वाईला.
हाय. चला.
तेच तुम्हाला जसं की म्हटलं की सातारला एका वेगळ्या कामासाठी गेले होते, त्याच कामासाठी पुन्हा वाईला जायचं आहे आणि ते जे आहे ते तुम्हाला उद्या पाहायला मिळणार आहे, स्पेशली सई.
हाय.
<laughs> चला तर मग.
चला.
हर कैलासे जासे मा अंबा दुख हरसे, अंबे जयो जयो मा जगदंबे. एक में एक स्वरूप अंतर नवधर्षो मा अंतर नवधर्षो. आज बरीचशी कामं झाली नाहीत, पण जेवढी झाली तेवढी ठीक. आणि उद्याच्या लुकसाठी माझी खरं तर तयारी चालू होती, पण मला <laughs> जे हवं होतं ते मिळालंच नाही. तरी पण बघूयात, मी हार नाही मानणार, मी उद्या नक्कीच प्रयत्न करेन. तर आता देवीची आरती वगैरे झालेली आहे आणि इथे रास गरबा चालू आहे, तुम्ही इथे बघू शकता. आपली देवी बसलेली आहे आणि ती पाहते आहे की सगळ्या महिला कशा गरबा खेळतात आणि म्हणजे खूप छान तिचं रूप जसं म्हणजे जो आपण जी साडीचा जो रंग असेल आणि जी ज्वेलरी आपण हे करतो त्याच्यामध्ये ती अजूनच म्हणजे उठावदार दिसते आणि खूप सुंदर दिसते देवी. आणि इथे बघू शकता महिला आणि छोट्या मुली छान पद्धतीने गरबा खेळतात. आणि नेहमीच असतं, कधी गरबा असतो, कधी आपण खेळ घेतो मुलांचे वेगवेगळे, महिलांचे मुलांचे. तर आज बहुतेक आता ह्यांचं हेच चालू आहे गरबाच. आज बहुतेक नाहीत घ्यायचे खेळ, उद्यापासून बहुतेक स्टार्ट करतील, तर आपल्याला ते पाहायला मिळणारच आहेत. तर चला आता हा गरबा चालू आहे तो पाहूयात.
उद्याची स्पेशल तयारी चालू आहे आणि मॅडम हँड ग्लोव्ज घालून मेहंदी काढतायत.
Because of this is magic cone, लगेच रंगतं आणि ते जात नाही.
ओके.
आणि माझ्या शूटसाठी ते माझ्या हातावर नकोय मला.
मस्तच.
ए,
चंद्रकोर पण चांगलं दिसलं असतं है ना अशू?
नको, देवीचे असंच ठीक.
हां, बरोबर.
असं ट्रॅडिशनल वगैरे केलं असतं तर मग तसं
You are
look आला पाहिजे ग, आहे का नाही ग? देवी कशी चकाकली पाहिजे, <laughs> प्रकट झाली पाहिजे, सातत्य आली पाहिजे.
हो ना. प्रकट झाली पाहिजे.
साईड बघ, नाही तर काहीतरी वेगळंच रंगवून ठेवून.